नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी औताडे. आज आपण काही बेसिक गोष्टीवर चर्चा करणार आहोत की पंचकर्म म्हणजे नक्की काय असतं. तुम्ही ज्यावेळी माधवबागमध्ये येता त्यावेळी तुमच्यावर कुठल्या पद्धतीच्या ट्रीटमेंट्स केल्या जातात. तर माधवबागमध्ये आल्यानंतर तुमच्यावर काही कॉपीरायटेड पंचकर्म थेरपीज केल्या जातात. ह्या ज्या थेरपीज आहेत ह्या प्रत्येक आजारानुसार ह्या वेगवेगळ्या असतात. मग blood pressure, diabetes, blockages, thyroid, obesity अशा विविध आजारांवर आपण कॉपीरायटेड पंचकर्म करत असतो. आता ह्यामध्ये जर आपण त्याच्यात बेसिक काही गोष्टी बघायला गेल्या तर त्याच्यामध्ये काही पाच प्रोसिजर केले जातात, ज्यामध्ये आता स्नेहन, स्वेदन, बस्ती ह्या तीन महत्त्वाच्या प्रोसिजर केल्या जातात. तर स्नेहन म्हणजे काय, तर संपूर्ण शरीराला औषधयुक्त तेलाने विशिष्ट पद्धतीने केलेला मसाज म्हणजे त्याला स्नेहन म्हणतात. आता आपण का करतो, तर हृदयाचं काम आहे रक्त सगळ्या शरीराला पुरवणं आणि सगळ्या शरीरातलं रक्त त्याच्यापर्यंत येणं. आता रक्तवाहिन्यांचं हे जे काम असतं की सगळं रक्त हृदयापर्यंत नेऊन घे घेऊन जाणं, ह्या कामामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होतो आणि म्हणून आपल्या शरीराची सिस्टीम ही बिघडली जाते. स्नेहनामध्ये एक्झॅक्टली आपण तेच करतो. एका प्रतिलोम गतीने म्हणजे हृदयाच्या दिशेने तुमचं शरीराचं स्नेहन केलं जातं, जेणेकरून हातापायातलं जे रक्त आहे ते हृदयापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याला मदत केली जाते आणि अल्टिमेट त्याच्यामुळे हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि आजार बरे होण्यासाठी उपयुक्त मदत होते. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये स्वेदन आहे. स्वेदनामध्ये औषधी काड्यांची विशिष्ट पद्धतीने वाफ दिली जाते. मग ही नाडी स्वेदाद्वारे दिली जाईल किंवा तुम्हाला पंचस्वेदन पेटीमध्ये झोपवून ती वाफ दिली जाते. ह्याचे दोन फायदे होतात. एक म्हणजे दिलेलं जे स्नेहनाचं औषध आहे हे आप तुमच्या शरीरामध्ये मुरून त्याचा उपयोग होण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्यांचं आपण म्हणूया की लवचिकता वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. तिसरी ट्रीटमेंट असते ज्याला आपण बस्ती म्हणतो. आता ही बस्ती म्हणजे काय, तर जसं आपण म्हणतो की इंजेक्शन्स आहे, सलाईन्स आहे, ही जी रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन असतात की औषधं देण्याचा मार्ग असतो, तसा आयुर्वेदातला सगळ्यात महत्त्वाचा जो आपण म्हणूया की जो उपक्रम आहे जो म्हणजे बस्ती, ज्याच्यामध्ये औषध काढे तुम्हाला गुदमार्गाद्वारे शरीरामध्ये सोडले जातात. शंभर ते दीडशे एम एल औषध गुदमार्गाद्वारे शरीरामध्ये सोडलं जातं. आता ह्याच भाग का, ही जागा आपण का निवडतो, कारण शरीरामध्ये ह्या भागामध्ये रक्तवाहिन्यांचं जाळं हे जास्त आहे. त्यामुळे इथून दिलेलं औषध ह्याला पचनामध्ये जावं लागत नाही, तर डायरेक्टली रक्तवाहिन्यांमध्ये रक्तप्रवाहामध्ये मिसळून आपल्या टार्गेटेड ऑर्गनवर ते काम करतं. म्हणूनच बस्ती ही सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम आपण सांगितला जातो. मग ह्यामध्येही आपण प्रत्येक डिसीजनुसार त्यामध्ये हजार प्रकारचे औषधं आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या डिसीजसाठी आपण वेगवेगळे बस्ती आपण प्लॅन करत असतो.
ह्या झाल्या स्नेहन, स्वेदन आणि बस्ती ह्या प्रामुख्याने आपल्याकडे केले जाणाऱ्या ट्रीटमेंट. ह्यामध्ये जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर ह्यामध्ये आपण शिरोधारा म्हणजे माथा प्रदेशी औषधी काढ्याची वा तेलाची धारा कंटिन्यू केली जाते, ज्याला म्हणतात शिरोभ्यंग आणि शिरोधारा. ह्या ह्याचा फायदा आहे ब्लड प्रेशर नॉर्मलाईज करण्यासाठी, इन्सोमनियासारख्या आजारासाठी. त्यानंतर काही ठिकाणी आपण वेग अजूनही काही ट्रीटमेंट करतो ज्याच्यामध्ये हृदयधारा केली जाते. हृदय प्रदेशी औषधी काढ्याची धारा केली जाते, जेणेकरून हृदयाचे जे मांसपेशी आहेत त्या आणि आपण श्वास घेण्यासाठी किंवा श्वसनासाठी ज्या छातीवरचे आपण म्हणा की चेस्टवरचे जे मस मास एक मसल्स असतात त्या मसल्स रिलॅक्स होण्यासाठी किंवा तिकडच्या रक्तवाहिन्यांचं प्रॉपर पोषण होण्यासाठी याचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण पंचकर्म काय आहे आणि माधवबागमध्ये आल्यानंतर तुमच्यावर पंचकर्म म्हणजे कुठल्या प्रोसेस करणार आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. धन्यवाद.